श्री स्वामी समर्थ. प्रत्येक राशीमध्ये काही चांगले गुण तसेच काही वाईट गुण असतात. आज आपण प्रत्येक राशीतील असा एक चांगला गुण पाहणार आहोत जो सर्वांनाच आवडत असतो आणि त्या गुणामुळे ती राशी नेहमीच वेगळी आणि उठून दिसते. चला तर मग जाणून घेऊया तुमच्या राशीनुसार तुमच्या व्यक्तिमत्वाचा किंवा पर्सनॅलिटीचा एक महत्त्वाचा गुण माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ.मनिषा दळवी. व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर तुमच्या राशीसाठीचे आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. मेष राशीचा एक महत्त्वाचा गुण म्हणजे पॉझिटिव्ह किंवा सकारात्मक असणे. मेष राशीच्या व्यक्ती त्यांच्या आयुष्यात अत्यंत पॉझिटिव्ह असतात. आयुष्यात कितीही कठीण प्रसंग आले तरीही या राशीच्या व्यक्ती पॉझिटिव्ह राहण्याचा, सुखी राहण्याचा मार्ग शोधून काढतातच. असं मानलं जातं, जर कोणत्याही कठीण प्रसंगी मेष राशीच्या व्यक्तींकडून सल्ला जर मागितला तर या व्यक्ती सल्ला देण्यासोबतच तुमचा मूडही फ्रेश करतात. तसेच यांच्यामुळे सभोवतालचे वातावरण कायम प्रसन्न राहते. वृषभ राशी. कोणत्याही परिस्थितीमध्ये दुसऱ्यांना मदत करणे हा वृषभ राशीचा सर्वांना आवडणारा महत्त्वाचा असा गुण आहे. एखादा मित्र, नातेवाईक किंवा कोणतीही ओळखीची व्यक्ती संकटात असेल, अडचणीत असेल किंवा त्या व्यक्तीला मदतीची गरज असेल तर वृषभ राशीच्या व्यक्ती त्यांच्या मदतीसाठी कशाचीही पर्वा न करता कधीही धावून जातात. मिथुन राशी. समजूतदारपणा हा मिथुन राशीचा महत्त्वाचा गुण आहे. मिथुन राशीच्या व्यक्ती कोणत्याही परिस्थितीमध्ये फक्त आणि फक्त समजूतदारपणालाच आपला आधार मानतात. यांचा समजूतदारपणाच यांच्या आजूबाजूच्या लोकांना वेळोवेळी फायदेशीर ठरतो. यामुळे एक पॉझिटिव्ह एनर्जी यांच्या आसपास सतत असते. कर्क राशी. मदत करणारा स्वभाव हा एक महत्त्वाचा गुण कर्क राशीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. एखादी व्यक्ती अडचणीमध्ये असेल आणि कर्क राशीच्या लोकांना मदतीसाठी बोलावलं तर या व्यक्ती हातातील कितीही महत्त्वाचं काम असेल तरीही ते सोडून तुमच्या मदतीसाठी धावून येतील. सिंह राशी. अत्यंत इमोशनल किंवा भावनिक स्वभाव हा या राशीचा महत्त्वाचा गुण आहे.
सिंह राशीच्या व्यक्ती अत्यंत रागीट किंवा पाषाण हृदयी असल्याचं समजलं जातं, पण फार कमी लोकांना माहित आहे की या व्यक्ती फार इमोशनलही असतात. असं मानलं जातं की या व्यक्ती फार हळव्या असून त्या सहजासहजी आपल्या भावना कोणासमोरही व्यक्त करत नाहीत. त्यामागे कोणाला आपल्यामुळे त्रास होऊ नये हाच हेतू असतो आणि यांचा हा गुण त्यांच्या जवळच्या व्यक्तींना नेहमी आवडतो. कन्या राशी. नेहमी सर्वांची काळजी करणे हा एक महत्त्वाचा गुण कन्या राशीमध्ये असतो. एक आई आपल्या मुलांची फार काळजी घेते, त्याचप्रमाणे या व्यक्ती इतरांची काळजी घेतात. असं सांगितलं जातं की एक वेळ या व्यक्ती स्वतः उपाशी राहतील पण इतरांना खाण्यासाठी देतील. अनेकदा या व्यक्ती इतरांसाठी आपल्या इच्छांचाही बळी देत असतात. तूळ राशी. कोणत्याही कामात परफेक्ट असणे हा या राशीचा एक महत्त्वाचा गुण आहे. प्रत्येक गोष्ट परफेक्ट करणाऱ्या तूळ राशीच्या व्यक्ती स्वतःला नेहमी अगदी परफेक्ट करण्यासाठी प्रयत्नशील असतात. त्यांनी केलेलं कोणतंही काम पूर्ण झालं आणि योग्य असलं तरीही ते काम आणखी किती प्रकारे चांगले केले जाऊ शकते याचाच ते सतत विचार करत असतात. यामुळेच या व्यक्ती जीवनात नेहमी यशस्वी होतात. वृश्चिक राशी. कलात्मकता हा या राशीचा एक महत्त्वाचा गुण आहे. जर तुमची राशी वृश्चिक असेल तर तुमचा त्या लोकांमध्ये समावेश होतो ज्यांच्याकडे कलेचा खजाना असतो. खोलीच्या एका कोपऱ्यामध्ये बसून हजारो स्वप्न पाहणं, मनातल्या मनात त्यांचं प्लॅनिंग करणं आणि कसं हे सर्व मिळवायचं याचा विचार करणाऱ्या लोकांमध्ये यांचा समावेश होत असतो. धनु राशी. ओपन माइंडेड, मोकळ्या स्वभावाचे व विचारांचे असतात. हा धनु राशीचा महत्त्वाचा गुण आहे. या राशीच्या व्यक्ती या कधीच एका चौकटीमध्ये राहत नाहीत. कोणत्याही गोष्टीबाबत या नेहमी पॉझिटिव्ह असतात. कोणत्याही गोष्टीबाबत वाईट विचार करत नाहीत. त्यांच्या या गुणांमुळेच त्या एक आदर्श व्यक्ती म्हणून समाजामध्ये आपले स्थान निर्माण करतात. मकर राशी. सतत आणि सतत आपल्या कामावरच लक्ष केंद्रित करणे हा मकर राशीच्या व्यक्तींचा एक अत्यंत महत्त्वाचा गुण आहे. या व्यक्तींना एखादं काम दिलं तर ते काम पूर्ण झाल्याशिवाय अजिबात शांतच बसू शकत नाहीत. प्रत्येक वेळी यांच्या डोक्यामध्ये काम पूर्ण करणे आणि ते काम चांगल्या रीतीने कसे पूर्ण करता येईल याचाच विचार या राशीच्या व्यक्ती करत असतात आणि त्यांच्या या कामामुळेच त्या जीवनात खूप यशस्वी होतात.
सभोवतालच्या निसर्गावर प्रेम करणे हा या राशीचा एक महत्त्वाचा गुण आहे. काही लोक आपली काळजी घेतात तर काही दुसऱ्यांची, परंतु कुंभ राशीच्या व्यक्ती स्वतःपेक्षाही जास्त निसर्गावर फार प्रेम करतात. असं समजलं जातं की या व्यक्ती कोणत्याही परिस्थितीत निसर्गाच्या रक्षणासाठी धडपडत असतात आणि याच प्रेरणेतून त्यांच्या हातून असामान्य असे काम होते आणि या गुणामुळेच समाजात यांचे कौतुकही होते. मीन राशी. नेहमीच इतरांचं म्हणणं ऐकून घेणं हा मीन राशीचा एक अत्यंत महत्त्वाचा गुण आहे. मीन राशीच्या व्यक्ती जर तुमचे मित्र असतील तर तुम्ही हे नोटीस करू शकता की या व्यक्ती कधीही कोणालाच इग्नोर करत नाहीत. समोरच्याचं संपूर्ण म्हणणं ऐकून घेतात. स्वतः कितीही अडचणीत दुःखात असल्या तरी त्या समोरच्यांच्या भावनांचा फार विचार करतात आणि त्यांच्या या गुणामुळेच या व्यक्ती इतरांना आपल्याशा वाटतात. अशा तुमच्या राशीविषयीच्या विविध प्रकारच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.